So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आमच्या गिरोबा देवाची पूजा आहे, म्हणजे नवीन मंदिर बांधलं आहे गिरोबा देवाचं आमच्या. तर आता कलश यात्रा निघणार होती. कितीला निघणार होती? आठ नऊला निघणार होती, पण मी काय उठलो नाही. आता वाजले दहा, बघू आपल्याला अर्ध्यावर भेटेल. तर चला जाऊ, जेवढे भेटेल तेवढ्यापासून व्हिडिओ स्टार्ट करू.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. मकर कुंडल तळपती श्रवणी, तळपती श्रवणी. मकर कुंडल तळपती श्रवणे, तळपती श्रवणे. मकर कुंडल तळपती श्रवणी, तळपती श्रवणी. मकर कुंडल तळपती श्रवणी, तळपती श्रवणी.
अरे जा तिकडे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
अरे बोल बाबा काहीतरी, नुसतं टाळ्या वाजवता तुम्ही. हा, असं वाटतं.
आमचं नंतर आहे, प्रवचन आहे, प्रवचन आहे माझं, प्रवचन आहे माझं नंतर.
ज्ञानोबा. हा प्रवचन आहे का?
सारे गोकुला फिरून पाहू, पलमल गावाला जाऊ, सार गोकुल फिरून येऊ. गोकुल गावाला जाऊ, सार गोकुल पाहून येऊ. राधे चल गावाला जाऊ, सारे गोकुल फिरून पाहू. राधे चल गावाला जाऊ, सारे गोकुल फिरून पाहू. राधे चल गावाला जाऊ, सारे गोकुल फिरून पाहू. राधे चल गोकुळ माझे गाव, आहे गावात माझे नाव नाव नाव. राधे चल कटाल वारी सांगते नवऱ्याला, सासू माझी कटाल बाई सांगते नवऱ्याला. सांगते देवा तुला याच घडीला, बोलते हरी तुला याच घडीला.
फक्त टाल वाजवतच आहे त्याचा, टाल वाजवतच आहे त्याचा फक्त.
मारते त्यापेक्षा भारी मी गाडीत.
तू आहेच का? माहिती मला इथं पण चोरीत नाही ना काय का?
ते थांब, हात लावून ना त्याला त्याला.
काय इकडे बघा आमची मंडळी, आमची मंडळी सगळी काय नाचल्या कमी आणि खाताना जास्त काही.
नमस्कारं समर्पयामि. अथ पंचामृतस्नानं समर्पयामि. ओम कलशदेवताभ्यो नमो नमः. ओम कलशदेवताभ्यो नमः. ओम पयस्नानं समर्पयामि. ओम दधिस्नानं समर्पयामि. ओम मृगस्नानं समर्पयामि. ओम मधुस्नानं समर्पयामि. ओम तत्पदार्थं समर्पयामि. ओम हनुमानदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधा हातामध्ये घ्या, दोघांनी वास घ्या. उत्तर निर्माल अभिषेकं हरि ओम.
गाईज फोटो काढून झाले, डबल डिश घेतली ठेवलेली खायला.
उत्तर निर्माल अभिषेकं कुर्यात्. ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रा सहस्रपात् स भूमिं विश्वतो भूत्वा अतितिष्ठदशाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वं यद्भूतं यच्च
काय बोलते, काय बोलते बोल आता.
दोस्ती यार आपली जान.
चड्डी बडीच गाईज यो बोलते मला तुझा मी शूट करीन प्रत्येक ब्लॉग, मला फक्त पैसे दे, पाहिजे तो अँगल घेईन बोलते.
कुठला एनी टाइम येईल.
काय चार्जेस असतील तुझं एक ब्लॉगचे, काय चार्जेस असतील तरी?
तू देशील ते सहखुशी.
सर कशी
मित्रासाठी चार्जेस नसतात. सहखुशी सहखुशी.
चालेल, दीडशे देईन मग मी.
कृपा करावी, कारण ते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो. फोर व्हीलर गाड्या पार्किंग मध्ये लावण्याची कृपा करावी.
पुरुषः सहस्रा सहस्रपात् स भूमिं विश्वतो भूत्वा अतितिष्ठदशाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम्.
गाईज आत्ताच मी डबल मंदिरामध्ये आलो, मगाशी घरी गेलेलो, ऑर्डरला गेलेलो. तर आता मी चालू जेवायला, बघू जेवणामध्ये काय काय आहे. गाईज जेवणामध्ये इकडं आमच्या इथं वरण भात, वाटाण्याची भाजी, लोणचा, जिलेबी आणि मिरची, चणा डाळ, कोबी, लाडू, पापड. आता मस्त आम्ही जेवण घेतो. मी let आलो, याचा जेवण झाला. मी let आलो कारण की मी ऑर्डरला गेलेलो. आता जेवण घेतो आणि नंतर भेटतो.